आणि हो, तू पुन्हा नको बोलू आता त्याच्याशी.
हो रे, नाही बोलणार.
काय राव कसाला राणी आणि ते स्वप्नाने फार येडे केलं राव.
काय झालं दादासाहेब?
काय नाही, ती रात्री स्वप्नात आली आणि म्हणत होती की ते गुंडगिरी, मारपीट, व्यसन वगैरे सगळं सोड म्हणली.
हा, स्वप्नात म्हणली असतं ती, त्याचं काय एवढं मनावर घ्यायचंय?
मनावर घ्यायचं नाही म्हणजे यार राणी साहेब म्हणले तर सोड, व्यसन वगैरे सोडावं लागेल. मी ठरलं आता, आता सगळं व्यसन हे मारपीट वगैरे सगळं बंद करायचं.
अहो दादासाहेब, ते काय खऱ्या गोष्टी आहेत का स्वप्नातल्या? त्याचं काय एवढं मनावर घ्यायचंय?
नाही, मला असं वाटतंय आता की हे मारपीट, गुंडगिरी हे सारे व्यसन सोडायला पाहिजेत. मला राणी म्हणते तसं करायला पाहिजे.
ओ मालक, शिरप्याचा फोन आलता, ते म्हणलं मालकाला म्हणा फोन लाव.
असं होय रे संप्या?
चला येतो दादासाहेब, चल रे.
हा.
ठीक आहे ठीक आहे, करतो मी त्याला कॉल. हा बोल शिरप्या.
अरे ते दादासाहेब येडालं रे,
हानिल्या का?
ते म्हणतो बा खाणं पिणं आपले गुंडगिरी राडे मग मारपीट समजा राडा बंद करून टाकायचे म्हणतोय तिथं.
मग आपलं खायचे वांदे.
आपल्याला माझ्याकडे एक प्लॅन आहे, आपण जाऊन भेटू त्याला.
हा हो, चल ना मग.
चल.
काय म्हणतो? त्याच्या मायला दी, ज्या भावात असतील त्या भावात घालून टाकते टारा काय. नाही नाही, दे दे, देऊन टाक देऊन टाक, काय गरज नाही. आणि ये माग आपलं. हा हा हा, चालतंय चालतंय चालतंय. नाही इकडे बसलो होतं आपलं मंदिराकडे. हा चालतंय चालतंय, या चालतंय, ठेवतो मग मी. काय बेन आहे, कांदे इकायला पाठीलं की मायला फोनावर बोलूस तरच कुठं गायब झाले होय.
काय मग दादासाहेब,
काय कुठे गेले होते?
गेलतो तिकडं, काम होतं थोडं.
बोल.
दादासाहेब, माझ्याकडे एक झकास प्लॅन आहे.
बोल ना.
तुम्हाला सुधरायचं आहे ना?
हा
सुधरा की. राणी साहेब पुढून आल्या ना, त्यांच्या पुढचं फक्त कोण बोलायचं. झाल्याच्या नंतर आपले राडे चालू.
आल्या का? च्या मायला किती झॅक प्लॅन सांगितला असतो. बरोबर आहे तो, तसंच करायला पाहिजे. ए थुक ते थुक, काय पण खातं बियन थुक. च्या मायला एवढी मोठी बॉडी देवानी बनवली ती खराब होईल ना. थुक लवकर थुक. ए थांबा रे, आलोच मी.
काय दादासाहेब हुकल्याला नाही झालंय.
खरंच हुकलाय बेटा इथं.
ए राणी, राणी थांब. काय मग राणी, झालं का नाही आमच्यावर प्रेम?
हे बघ हुकले, तू कितीही प्रयत्न केला ना मला मिळवायचा तर मी तुला कधीच मिळणार नाही.
अरे का पण, मी तर तुझ्यासाठी काय पण करू शकतो.
बरं एक काम कर, माझा पिछा सोड.
तुझा आणि पिच्चा, अरे तुला मिळाल्याशिवाय मी तुझा पिच्चा नाही सोडणार. बर असं आहे का, पाहतो.
मी काय म्हणतो बाई, हे नेमके लव्ह मॅरेज आणि अरेंज मॅरेज म्हणजे काय रे?
हा. अरे मला नाही सांगता यायचं, मी काय सांगू तुला? हा.
नाही काय नाही नाही.
हा काय नाही नीट मला नाही सांगता यायचं.
अरे काय त्या म्हातारीनं बी नाही सांगितलं.
हा
हा
हा, नाही नाही, चलो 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 ते मग मायला काय कोण सांगणार रे आपल्याला हे लव्ह मॅरेज आणि अरेंज मॅरेज म्हणजे काय?
हा
ते ना ते आपल्याला जीएसटी सांगा ना बा.
हा येड्या, ते बोलन का आपल्याला?
किती दिवस झाले तर भांडणाला विसरला असेल त्या.
जायचं का मग? येऊ का?
काय करतो जीएसटी?
काय नाही राणी, ये ना, बस ना.
ऐक ना,
काय?
आता रस्त्याने हुकले भेटला होता.
हो का?
हो.
काय म्हणलं मग त्यो?
काय नाही, मला म्हणे मी तुला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
हो का, असं म्हणला?
हो.
मग तू काय कर, खरंच प्रेमात पड.
त्याच्या प्रेमात पडायला मी काय रस्त्यावर नाही बसलेले.
अरे मला तसं नाही म्हणायचं, तू फक्त प्रेमात पडायचं नाटक कर ना.
म्हणजे काय करू?
तू काय कर, हुकलेला फोन लाव आणि त्याला भेटायला बोलव.
हां.
मग मी बाकीचं पाहतो काय करायचं तर.
ठीक आहे, उद्या मी त्याला फोन लावते.
चालतंय, तू जाय मग आता.
मी काय म्हणतो, नेमकं आपल्याला आता पुस्तकात बी नाही सापड, नेमके काय असं बाबा हे ऑरेंज मॅरेज आणि लव्ह मॅरेज?
नाही ना. हे ऑरेंज आणि लव मला लय बा माहिती.
अरे का ते रेंजचा प्रॉब्लेम देतो, रेंज ऑरेंज हॅट आणि मॅरेज.
रेंजचं नसतं ते.
अरे
काळ्या बाळ्या इकडे कुठे?
हा अरे ते रेंज नाही का, रेंज तिकडे चाललो आम्ही. रेंज
रेंज? कोणती रेंज?
सांग काय
तुला लव्ह मॅरेज आणि ऑरेंज मॅरेज मध्ये फरक माहिती आहे ना?
नाही माहिती मला.
नाही काय मग जा. जीएसटी, अय जीएसटी, अरे जीएसटी,
अरे कोण आहे?
अरे ये बाहेर, काय करतो?
काय काम?
अरे बस काय खाली, एवढं काय रागानं बघतो. आपलं तेवढं लव्ह मॅरेज आणि अरेंज मॅरेज नेमकं काय असतं बरं?
आत्ताशी गाठलं तुम्हाला.
सांग ना, सांग.
तुम्ही आधी मला सांगा, मला सोडून का गेलते?
अरे त्या दिवशी झालेली गावात इज्जत आम्ही नाही सहन करू शकलो रे.
अरे आपण चड्डीत होतो तेव्हापासून मैत्री आपली, आणि तुम्ही मला असं एकाएकी एकटं पाडून गेले सोडून.
अरे त्या हुकलेने आपली गावात जी इज्जत काढली ना, नाही सहन झाली रे.
तुम्ही असं नको करायला होतं.
आता नाही जाणार ती सगळ्या जाऊ दे जीएसटी, पण लव्ह मॅरेज अरेंज मॅरेज म्हणजे काय रे?
तुम्ही आणि का अंड्यातच येतो? अरे अंड्याच्या बाहेर निघा,
काय एवढं सोपं होतं, अजून अंड्यातच येत, अंड्याच्या बाहेर निघा, एवढं येतं मग आधी सांगायचं नाही येडे.
जा निघा आता.
पळे.
चालेल मला सांगायला.